मिरज विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार सुरेश खाडे यांच्या प्रचारार्थ नितीन गडकरी यांची मिरजेत किसान चौकात जाहीर सभा झाली यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली आम्हाला निवडून दिले नसते राज्य आले नसते तर सांगली जिल्ह्यातील बारा हजार कोटींची कामे झाली असती का तुमच्या जिल्ह्यात नेत्यांची कमी होती का केंद्रात काय सांगली जिल्ह्यातील कमी मंत्री झाले होते का मग टेंभू म्हैसाळ योजना पूर्ण झाल्याच नाहीत असा सवाल त्यांनी यावेळी केला यावेळी बोलताना त्यांनी सांगली जिल्ह्यातील नेत्यांनाही चांगले धारेवर धरले सांगली, धारे सांगली जिल्ह्यात नेत्यांची कमी नव्हती आश्वासनाची खैरात होत होती पण कामे मात्र पूर्ण झाली नाहीत काँग्रेस पक्षाने स्वतःच्या स्वार्थासाठी राज्यघटना तोडली पण आपलं सरकार आल्यावरती पुन्हा घटना सुधारित केली राज्यघटनेची आईशी तैशी केली तेच आता घटना घेऊन आमच्या विरोधात आग ओकत आहेत तुम्ही योग्य निर्णय घेऊन पक्ष योग्य व्यक्तीला निवडला म्हणून पाणी आलं आणि रस्तेही झाले माणूस हा जातीने नाही तर गुणाने मोठा असतो जातीय अस्पृश्यता समोर नष्ट झाली पाहिजे आणि मानवतेच्या आधारावर सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे पुढे नितीन गडकरी म्हणाले की आत्तापर्यंत सांगली जिल्ह्याला बारा हजार कोटी रुपये दिलेत तसेच चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचे मोठे नुकसान झालं आहे आपल्या देशात पैशाची कमी नाही पण इमानदारीने काम करण्या नेत्यांची कमी आहे काम नाही झालं तर चालेल पण मला विचारल्याशिवाय काम करू नका अशी परिस्थिती आहे देशाचा विकास करण्यासाठी योग्य नीती योग्य नेतृत्व आणि योग्य पक्ष असेल तर परिस्थिती बदलू शकते काँग्रेसने त्याऐवजी जातीवादाचे सांप्रदायिकतेचे विष फेरलं आज संविधान बदलण्याचा चुकीचा प्रसार केला जातोय पण बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान बदलणार नाही बदलू देणार नाही कुणी बदलूही शकणार नाही काँग्रेसने गरिबी हटवा नारा दिला पण गरिबांची गरिबी काही हटली नाही काँग्रेसचे आर्थिक धोरण चुकीचे होते ज्याचा राजा वेपारी त्याची तेच्च, जनता भिकारी असते चुकीच्या आर्थिक धोरणामुळे देशाचं मोठं नुकसान झालं आहे मी असा एक मंत्री जिथे पैशाची कमी नाही पन्नास लाख कोटींची कामे केली पण कोणत्या ठेकेदाराला भेटायला जायला यायला लागलं नाही देशाचं नेतृत्व करायला योग्य व्यक्ती योग्य नीती आणि योग्य पक्ष असेल देशाचं नेतृत्व व्यवस्थित होतं व्यवस्थित होतं बाबासाहेबांचे संविधान आम्ही बदलणार नाही आम्ही कोणाला बदलू देणार नाही आणि ते कोणी बदलू शकत नाही काँग्रेसने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जा उडवल्या आहेत एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेसने घटना मोडून टाकली त्यानंतर आमची सत्ता आल्यानंतर घटना दुरुस्त केली सांगली जिल्ह्यात नेत्यांची कमी नव्हती आश्वासनांची खैरात होती केंद्रात मंत्री होते तरी देखील सांगली जिल्ह्यातील पाणी योजना पूर्ण झाल्या नाहीत सांगली विमानतळावर विमानतळ करायचं की लॉजिस्टिक पार करायचं यावर मी भांडायला तयार आहे पण विमानतळासाठी राज्याचा प्रस्ताव आला पाहिजे राज्याचा प्रस्ताव आल्यावर कौलापूरमध्ये विमानतळ देणार असल्याची घोषणा नितीन गडकरी यांनी केली यावेळी पालकमंत्री डॉ सुरेश खाडे माजी मंत्री अजितराव घोरपडे जनसुराज्य पक्षाचे समित कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आणि त्यांना प्रचंड मताने विजय करा आणि या जिल्ह्याचा करा अशी विनंती करतो त्याचबरोबर सांगली विधानसभा क्षेत्रातून सुधीर दादा गाडगिरी हे पण आमचे अतिशय उत्तम चांगले आमदारमध्ये आहेत त्यांच्याही म्हणण्याकरून मी अनेक त्यांच्याही मतदारसंघात केल्या या दोघांनाही घेऊन द्या सांगलीचा एक एअरपोर्ट नीतादा केरकर नेहमी लॉजिस्टिक पार्क पण